सर, banjara vani मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण पहिल्यांदाच आमदारच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये प प्रथमतः तुम्हाला संधी भेटलेली आहे. तर आपण आमदार झाल्याच्या नंतर बंजारा समाज हा नवी मुंबईमध्ये ठिकठिकाणी विखुरलेला आहे आणि एक जागा त्यांचे समजा एक गठ्ठा मते जे आहेत ते झोपडपट्टीमध्ये किंवा स्लम एरियामध्ये ठिकठिकाणी आहेत. तर यांच्यासाठी कुठल्याच उमेदवाराने आतापर्यंत त्यांना समाजभवन किंवा म त्यांचे आराध्य दैवत सेवालाल sant sevalal महाराजांचं मंदिर हे कुठेच नाही आहे. आपल्याला पण आपल्या वार्डामध्ये पण आपण बघा, इथे पण आहेत, कुठेही त्यांचं समाज मंदिर किंवा समाज भवन आहे. तर आपण यावरती काय कराल?
मी एम के मढवी, ऐरोली एकशे पन्नास विधानसभा महाविकास आघाडीचा उमेदवार, आमचे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. मी मशाल निशाणीवर निवडणूक लढत आहे. आपण या ठिकाणी मी सर्वप्रथम बंजारा समाजाचं आणि त्याचबरोबर बंजारा समाजाचे दैवत सेवालाल महाराज मी यांना प्रथम विनम्र अभिवादन करतो आणि आपल्याला या ठिकाणी मी आपल्या बंजारी समाजाला आश्वासित करू इच्छितो की या नवी मुंबईमध्ये ज्यांनी सातत्यानं बंजारा समाजाला गृहीत धरून प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्याकडून मतदान घेऊन त्या ठिकाणी विजय प्राप्त केलं आणि निवडणुका आल्या की आपण त्या ठिकाणी ते लोक जनतेला आश्वासनं देत आहेत आणि ते आश्वासनं गेली पंचवीस तीस वर्षामध्ये कुठल्याही समाजाची पुरी केलेली नाही आहे. तर मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, बंजारा समाजाचे जे दैवत आहेत सेवालाल महाराज, ते सर्वांचेच दैवत आहेत. तर मी आपल्याला या ठिकाणी आपल्या समाजाला, बंजारी समाजाला या ठिकाणी आश्वासित करतो की मला एकदा या ठिकाणी काम करण्याची संधी द्या. ज्यांनी पंचवीस तीस वर्षामध्ये जे काम नाही केलं ते एक सर्वसामान्य कार्यकर्ता, उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंचा कार्यकर्ता, महाविकास आघाडीचा कार्यकर्ता म्हणून मला एकदा वीस तारखेला मशाल निशाणीचा बटन दाबून तुमचा आमदार सेवक म्हणून मला निवडून द्या. मी नक्कीच आपल्या बंजारा समाजाचे जे सेवालाल महाराज आहेत, सेवालाल महाराज, त्यांचं मंदिर प्लस जे काय भवन वगैरे बनवायचे आहे, जे काय आपल्या बंजारा समाजाच्या समस्या आहेत त्या मी नक्कीच सोडवेल. मला पूर्ण खात्री आहे की बंजारा समाज ह्यावेळेस नवीन चेहऱ्याला वाव देतील आणि येत्या वीस तारखेला मशाल निशाणीचा बटन दाबून सेवालाल महाराजांचं मंदिर आणि त्याचबरोबर भवन बनवण्यासाठी मला सपोर्ट करतील आणि असा मला पूर्ण विश्वास आहे. आणखी काय बोलायचं आहे?
किती टक्के चान्सेस आहेत? कारण की तगडे उमेदवार तुमचे पहिल्याचे म्हणजे गुरु म्हणा किंवा तुम्ही त्यांच्या तालमीत शिकलेले आपले असे गणेश नाईक, जे पंचवीस ते तीस वर्षापासून इथे पाय रोवून घट्ट उभे आहेत आणि तुमच्यातले सहकारी एकेकाळचे चौगुले साहेब तेही या रिंगणात उतरलेले आहेत. तर तुम्हाला ही जड जाईल असं वाटतंय का? म्हणजे काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीत नक्की काय होईल?
हा बघा, तगडा म्हणून मा मी समजलोच नाही समोर. जर तगडा उमेदवार आहे ज्यांनी पंचवीस तीस वर्ष या ठिकाणी मंत्रिपद भोगले आहे, आमदार म्हणून आहेत, किंवा तुम्ही ज्यांचं नाव घेतलं
चौगुले साहेब.
ते खासदारकी लढले, दोन वेळा आमदारकी लढले, त्या ठिकाणी काय झालं बघितलेलं आहे. मी तगडा उमेदवार समजतच नाही. त्याचं कारण असं, जर तगडा उमेदवार जर मी समजून त्या ठिकाणी इलेक्शन लढत नाही आहे, खूप काही तगडा असला असता तर मी इलेक्शनच लढली नसती आहे. तर मला पूर्ण खात्री आहे, कारण तगडा उमेदवार फक्त दिसायला आहे, ते पूर्ण आतून पूर्ण पोखरलं गेलेलं आहे. आणि जर ते तगडे उमेदवार असले असते ना तर गेली पाच वर्षामध्ये प्रत्येक पाच वर्षात पक्ष चेंज करत नसते राहिले, या पक्षातनं त्या पक्षात, त्या पक्षातनं त्या पक्षात, त्या पक्षात त्या पक्षात. फक्त त्यांचं काय चालू आहे, समाज नको मला, कुठल्याही समाजाचा, मग बंजारा समाज असेल, मग बंजारा निवडणूक आली की मग बंजारा बंजारा समाजाला त्या ठिकाणी लॉलीपॉप द्यायचं, अण्णाभाऊ साठे जो समाज असेल त्यांना लॉलीपॉप द्यायचं, प्रत्येक समाजाला लॉलीपॉप द्यायचं, निवडणूक जिंकायची आणि पाच वर्ष तोंड दाखवायचं नाही. त्याच्यामुळे पूर्ण जेवढे अठरा पगड जातीची लोकं आपल्या महाराष्ट्रात राहतात, नवी मुंबईत राहतात, ऐरोली विधानसभेमध्ये राहतात, त्यांना कळून चुकले की हे लोकं फक्त आश्वासनं देत आहेत, लोकांची कामं करत नाही. आणि कामं केलं असतं तर माझा बंजारी समाज सेवालाल महाराजांचं मंदिर बनवायचं आहे किंवा भवन बनवायचं आहे तर एवढ्या वर्षापासून नाही केलं म्हणून तुम्ही माझ्याकडे एक इच्छा प्रकट केलेली आहे. तर त्यांनी जर काम केलं असतं तर हे झालंच नसतं. आणि राहिलं तुम्ही ज्यांचं नाव घेतलं चौगुले साहेब, त्यांनी पण काय केलं आहे समाजासाठी? समाजासाठी त्यांनी काहीच केलं नाही आहे. फक्त जर समाजासाठी जर काही करत असले असते, केलं असतं तर ते तीन तीन चार चार वेळा इलेक्शन हारले नसते ना. एक वेळा खासदारकी, दोन वेळा आमदारकी हारले नसते. तर आता तगडी म्हणून या ठिकाणी हे नाही आहे, तर मला पूर्ण खात्री आहे हे दोघांचं जे काय आहे ते जनतेला कळलं आहे की दोघं दोघेही जे आहेत उमेदवार ते जनतेची दिशाभूल करतायत. एम के मढवी सर्वसामान्य घरातला व्यक्ती, सर्वसामान्यांचं काम करणारा व्यक्ती आणि सर्वात महत्त्वाचं आहे की आता खूप जुना चेहरा झाला, लोक कंटाळले जुना चेहरा बघून बघून, म्हणून एम के मढवी हा नवीन चेहरा समोर आला आहे आणि हा काहीतरी जनतेचं काम करेल, बंजारा समाजाचंच नाही तर सर्व समाजाचं, त्याचबरोबर आमच्या भूमिपुत्रांचं सर्वांचं काम करेल ह्या आशेने माझ्याकडे बघितलं जाते. आणि येणाऱ्या वीस तारखेला अठरा पगड जातीची लोकं आर्य विधानसभेचा मतदार राजा हा वीस तारखेला मतदार मशालीचा बटन दाबून एम के मढवीला आपला सेवक म्हणून निवडून देतील आणि आपलं काम करतील याची पूर्ण मला खात्री आहे. आणि मी माझा निजय विजय पक्का निश्चित आहे. ज्या लोकांनी या नवी मुंबईमध्ये जनतेला नवी मुंबईला पंचवीस वर्ष ज्यांनी लुटली त्यांचे पैसे घ्या खुशाल आणि वीस तारखेला मतदान करा मशाल मशाल मशाल.
सर, आणखीन एक विचारायचं होतं की मेट्रोचं जाळं जे आहे ते मुंबईत सगळीकडे विखुरलेलं आहे. आपल्या इथे नवी मुंबईत पेंधर ते बेलापूर तिथपर्यंत, पण आपल्या बेलापूर पट्टीमध्ये म्हणजे या साईडला नाही आलेलं आहे. तर यावरती आपण जर निवडणूक आपण लढलात आणि जिंकलात तर ती आपल्याला वाटेल का आपण इथं आणू शकता?
नक्कीच मला पूर्ण खात्री आहे की या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता शंभर टक्के येणार. आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, आमचे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेब, आदरणीय ज्यांना जाणता राजा म्हटलं जातं ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्रजी पवार साहेब आणि त्याचबरोबर ज्यांना एकशे चाळीस वर्षाचा इतिहास आहे काँग्रेस पक्षाला ते आदरणीय राहुल गांधी साहेब, त्याचबरोबर सोनिया गांधी मॅडम, त्याचबरोबर पक्षाचे आदरणीय खडगे साहेब, आम पार्टीचे आदरणीय नेते केजरीवाल साहेब आणि समाजवादी पार्टीचे पक्षाचे आदरणीय अखिलेशजी यादव साहेब यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात सत्ता येईल. आणि सत्ता आल्याच्या नंतर त्या ठिकाणी मेट्रोच नाही तर त्या ठिकाणी माझ्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी त्या ठिकाणी दिलासा देणार, आमच्या आई बहिणींच्या त्या ठिकाणी संरक्षण करणार, त्याचबरोबर तरुण तरुणींना नोकऱ्या देणार आणि जो काही समाज त्या ठिकाणी वंचित राहिलेला आहे त्या समाजाला त्या ठिकाणी आम्ही न्याय देणार. आता तुम्ही मेट्रोचं चालू आता सांगते, सर्व ठिकाणी चालू असताना इथले पंचवीस वर्षांनी ज्यांनी सत्ता उपभोगली त्यांनी काय केलं? त्यांनी का नाही आणली मेट्रो? एकाच घरात खासदार होते, एकाच घरात आमदार होते, एकाच घरात मंत्री होते, एकाच घरात महापौर होते. एवढं असताना सुद्धा ह्या सम परिवारानं जनतेला काही दिले नाही. फक्त मी आणि माझा परिवार याच्या पलीकडे त्यांनी काम केलंच नाही. म्हणून त्यांना आता यावेळेस प्रत्येक पाच वर्षांनी त्यांना पक्ष चेंज करावा लागतो. वडील दुसऱ्या पक्षात, मुलगा दुसऱ्या पक्षात, अशी परिस्थिती आली की मुलगा बापाचा ऐकत नाही, बाप मुलाचा ऐकत नाही. तर अशी परिस्थितीमध्ये माझा विजय निश्चित आहे. आणि वीस तारखेला मशालीचा बटन दाबून मशाल पेटणार आणि एम के मढवी आमदार होणार.
धन्यवाद सर, सगळ्या या प्रश्नाचे उत्तर दिल्याबद्दल.
येस.